आपण आता या चर्चेतल्या पुढच्या भागात जात असताना मला राजकीयदृष्ट्या तुमच्याकडून काही उत्तरं लागणार आहेत आणि आपण बराच वेळ झाली महाराष्ट्राची सामाजिक परिस्थिती, एकूणच आंदोलनाचं रूप वगैरे वगैरे घेत गेलो. मला आता थेट विचारायचं आहे आणि तुम्ही त्याचं खरं उत्तर द्याल. हाके यांना शरद पवारांनी पुढे आणलंय?
Laxman Hake हा साधा मेंढपाळाचा मुलगा आहे. लक्ष्मण हाकेच्या मागं हा चळवळ निश्चित मी चळवळ जगलोय, चळवळीचा एक कार्यकर्ता म्हणून माझी ओळख आहे, पण माझा कुठलाही पॉलिटिकल बॅकग्राऊंड नाही आहे. मी हार्डली या लोकांना कधी भेटलो पण नाही. माझा पब्लिक कनेक्ट आहे. मी डोंबाऱ्याच्या पालावर गेलोय, मी पारध्याचं घर जळताना रात्री 2 वाजता त्याच्या पालावरती पोहोचलोय, पलूस तालुक्यातल्या म्हणजे तासगाव तालुक्यातल्या ठिकाणी किंवा धाराशिव परिसरामधल्या अनेक पारध्यांच्या लोकांच्या शिष्टमंडळांच्या मी भेटी घेतलेल्या आहेत. मी या महाराष्ट्रातल्या गिसाड्याच्या पालावरती गेलोय. मी मेंढपाळाचा जिथं मेंढ्यांचा कळप, जिथं वाडगं म्हणजे जिथं वाडा ज्या मळ्यामध्ये बसला आहे तिथं जाऊन मुक्काम करून त्यांच्यात जेवण करण्याचा प्रयत्न केला आहे. निश्चित मी चळवळीमधला माझा पब्लिक कनेक्ट खूप मोठा आहे, परंतु माझा पॉलिटिकल लिडरशी माझा कधी कनेक्ट नव्हता आणि नाही.